मुलीचं नातं आयुष्याचा आधार. जीवनाच्या प्रवासात माणूस अनेक नात्यांमधून वाटचाल करतो. काही नाती जन्मापासून मिळतात, काही आपण स्वतः निर्माण करतो, तर काही काळाच्या ओघात बदलतात, बिघडतात किंवा नव्याने बहरतात. पण या सगळ्या नात्यांमध्ये एक नातं असं आहे जे आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यातही आधार बनून उरतं, ते म्हण ग्लाव्स, मुलीचं नातं. मराठी साहित्यातील एका भावनिक लेखातून प्रेरणा घेत हा लेख वृद्धापकाळातील बदलत्या नातेसंबंधांवर आणि मुलीच्या अनन्यसाधारण प्रेमावर प्रकाश टाकतो. जीवनाचा उत्तरार्धात बदलती नात्यांची समीकरणे. वयाच्या 60नंतर माणसाच्या आयुष्यात एक वेगळाच टप्पा येतो. जिथे एकेकाळी आपण कुटुंबाचा आधारस्तंभ होतो, तिथे हळूहळू आपली भूमिका बदलू लागते. बायको जी कधी डोळे वटारलेले पाहून दबायची, ती आता डोळे वटारून पाहू लागते. कमावत्या मुलांच्या आवाजात कडकपणा येऊ लागतो आणि सुनबाईच्या छोट्या छोट्या सूचना जणू आपली जबाबदारी संपली असल्याची जाणीव करून देतात. नातेवाईकांशी संबंध केवळ औपचारिक रामरामपुरते मर्यादित होतात. ज्या भाऊबंदकीच्या नात्यावर आपण विश्वास ठेवला, ते फाळणीच्या वादात कधी संपुष्टात आलं हे कळतच नाही. देणं घेणं, विश्वास आणि जिव्हाळा यांच्या जागी एकटेपणा येतो. फोन येणं थांबतं आणि दुखावलेलं मन कुणाला फोन करण्याचीही इच्छा व्यक्त करत नाही. पण या सगळ्या कटू अनुभवांमध्येही एक नातं अजून टिकून राहतं, मुलीचं नातं. तिचा तो फोन, पप्पा दवाखान्यात गेला होता का, औषधं घेतलीत का, डॉक्टर काय म्हणाले, असे काळजीचे, आस्थेचे प्रश्न विचारणारी ती मुलगी, जी आयुष्याच्या कठीण काळातही आधार बनून उभी राहते. तिचं प्रेम, तिची काळजी आणि तिचा बाबा काळजी करू नका, मी आहे ना, हा विश्वास जणू आयुष्याला नव्याने अर्थ देतो. मुलीचं नातं एक अनमोल ठेवा. समाजात मुलगा झाला की पालक स्वतःला भाग्यवंत समजतात, पण खरं सांगायचं तर ज्यांना मुली आहेत ते खरे भाग्यवंत. कारण मुलीचं प्रेम हे निस्वार्थ असतं, जिव्हाळ्याचं असतं. जेव्हा मुलं वडिलांना कुणाकडे ठेवायचं यावरून भांडतात, तेव्हा मुलगी पुढे येऊन म्हणते, बाबा मी आहे ना. तिचा हा आत्मविश्वास, तिची ही काळजी आणि तिचं हे प्रेम आयुष्याच्या संध्याकाळी उजळणारी सूर्यकिरणं आहेत. मुलींसाठी काहीतरी करण्यात आपण कमी पडलो असा पश्चातापही मनात येतो. पण मुलीचं नातं हे असं आहे जे कधीच काही मागत नाही, फक्त देत राहतं. ती कधी आपल्या वडिलांना एकटं पडू देत नाही. तिच्या प्रत्येक प्रश्नामागे तिच्या मनातली काळजी, तिचं प्रेम आणि तिची आस्था दडलेली असते. ती फक्त मुलगी नसते, ती खरंच आधार बनते आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर. मुली आयुष्याचा खरा आधार. जेव्हा सगळी नाती तुटतात, जेव्हा फोन शांत होतात, तेव्हा मुलीचा तो एक फोन येतो आणि तिच्या आवाजातली ऊब जणू आयुष्याला नव्याने स्पर्श करते. ती विचारते, पप्पा जेवण झालं का? आणि त्या एका प्रश्नात तिचं सगळं विश्व सामावलेलं असतं. मुलीचं नातं हे फक्त रक्ताचं नातं नाही, तर ते हृदयाच्या जवळचं, आत्म्याच्या जवळचं नातं आहे. म्हणूनच ज्यांना मुली आहेत ते खरे भाग्यवंत. कारण मुलीचं प्रेम हे आयुष्याचा प्रत्येक संकटात, प्रत्येक एकटेपणात आणि प्रत्येक कठीण क्षणात साथ देतं. ती फक्त मुलगी नसते, ती आयुष्याचा खरा आधार असते.
प्रतिसाद. हा लेख तुम्हाला कसा वाटला? यात काही बदल किंवा भर घालायची असेल का? तुमच्या भावना किंवा अनुभव याबद्दल सांगायचं असेल तर नक्की सांगा.